नमस्कार मित्रांनो, तुम्हाला लाखात एक आमचा दादा ही मालिका आठवते. या मालिकेतील सूर्यादादा आणि त्याच्या चार बहिणींच्या नात्याने सर्वांची मने जिंकली. बहिणींसाठी कायम उभा राहणाऱ्या त्यांच्या सूर्यादादाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. आई लहानपणीच सोडून गेली होती, त्यामुळे वडिलांना दारूचे व्यसन होते. या सगळ्या चार लहान बहिणींची जबाबदारी सूर्यावर आली. मालिकेत सूर्या ही प्रमुख भूमिका अभिनेता नितीश चव्हाणने साकारली होती. आता मालिका संपल्यानंतर नितीश चव्हाण कोणत्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. आता नितीश एका गाण्यातून प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहिला असे गाण्याचे नाव आहे. सारेगमा मराठीवर हे गाणे पाहायला मिळत आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने हे गाणे प्रेक्षकांच्या भेटीला आले आहे. नितीश चव्हाणचे सादरीकरण लक्ष वेधून घेत आहे. या गाण्यात भक्तिमय वातावरण पाहायला भेटत आहे. मालिका संपल्यानंतर आता नितीश दादाला पुन्हा एकदा पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही लाखात एक आमचा दादा मालिकेतील सूर्या दादाला पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.